पांडवनगर ग्रुपचे सर्व कार्यकर्ते मंचर टोप्या घालून आले, ज्यांची डोकी बुडके त्यांनी घाला टोप्या आता. हो, गांधी टोपी ही आपली ओळख आहे. जगाच्या पातळीवरती आपल्याला रेकग्निशन आहे, आपली ओळख आहे. आणि पांडवनगर ग्रुपच्या वतीनं 1 लाख रुपये ना या कुस्तीवरती आहे. आणि सलामी झडली डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे, गाव राक्षेवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला सराव करणारे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा बट्टा आणि सोनू ग्रेवाल हरियाणा केसरी 1 लाख रुपये ना पांडवनगर ग्रुपच्या वतीनं आणि चांदीची गदा. चालू करा कुस्ती. आणि शिवराज राक्षे दोन्ही पायाला निकाब लावलेले डबल महाराष्ट्र केसरी. मुख्यमंत्र्यांनी पुणे भाऊ एक मिनिट, पुणे महानगरपालिकेच्या शहर क्रीडा अधिकारी पदी निवड झाली शिवराज राक्षेची.
पैलवान बापूसाहेब बाराळे स्टेजवरती या.
टाळ्या वाजवून स्वागत करा. आज मैदानमध्ये लढताय वांजळे सर. एक कुस्ती असती बऱ्याच मैदानाला एक नंबरला, बाकी सगळ्या बारक्या. ह्या आता बघितल्या सगळ्या मोठ्याल्याच कुस्त्या.
ऐका ना, आरड कमी करा, खाली बसा. ए समीर,
खऱ्या अर्थानं वडाचीवाडी गावाचं कौतुक आहे. अनेक वर्षानंतर पहिल्यांदा हे मैदान होतंय, बरोबर का? परंतु महाराष्ट्रातील खट्ट रोडीतील पैलवानांच्या लढती आज वडाचीवाडीच्या मातीमध्ये लढतात. वडाचीवाडीकरांचं काटाच काम आहे. परंतु माझा एक प्रश्न आहे दादा, तुमची किती लढली? तुम्ही लोकांच्यासाठी लाखाने खर्च करताय, तुमच्या लेकराला कोणीतरी हजाराने सोडावं असं नाही वाटत का? घरामध्ये तयार करा. सगळा काळ गेला नाही, आता काळ यायला पाहिजे. नाही आता तुम्हाला लेकाला जमलं, नाताला पैलवान करा, तयार करा. इस्टटी कुणी बघायला येत नाही, बँकेतला बँक बॅलन्स बघायला कुणी येत नाही. उघड्या तिजोऱ्या तयार करा. नानासाहेब आढाव यांचे 5000 रुपये कुस्तीवरती आलेले आहेत. शबास. आणि कब्जा घेतलेला आहे शिवराजना. का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. सागर बिराजदार आलेल्या आहे. सागर चला आखाड्यावरती या. योगेश पवार आपण आखाड्यावरती या. आणि शिवराज राक्षे विजय झालेला आहे.
चला झालेल्या कुस्तीत बक्षीस देण्याकरता पांडवनगर ग्रुप नाना सर्वांना घेऊन जावा आतमध्ये.
पाय गुस्सा मारून शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी विजय झालेले आहेत.
नाना सर्वांना घेऊन जावा आतमध्ये.
लाला शेठ.
चला.